राम राम मंडळी, आज भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान कासेगाव इथं संपन्न झालं, ज्या मैदानाला jayant kesari आत्तापर्यंत आपण संबोधित होतो, पण आता त्या मैदानाला Hindkesari असा मान आणि सन्मान सुद्धा आहे. त्याच्यामुळे नक्कीच चांगली चांगली मातबर आलेली आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनल सुद्धा एक से बडकर एक आणि काटा किर लढती आपल्या सगळ्यांना अनुभवत आल्या मित्रांनो. आणि त्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं आजच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा बाजी मारण्यात यशस्वी ठरला ते म्हणजे कासेगावचं मैदान म्हणजे आपलं होम ग्राउंडच आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. असा वावरतो तो म्हणजे कळंबीकरांचा शंभू आणि त्याच्या जोडीला छत्रपती संभाजीनगरकरांचा चिमण्या होता. काय पळ होता लगा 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 लगा, काय बोलावं शंभूबद्दल. म्हणजे मागच्या वर्षी रायफल 81 संगती धावून त्यानं याच मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा पटकावला होता आणि 1 BHK फ्लॅटचा मानकरी ठरला होता. असा हा कळंबीकरांचा शंभू आज नवीन पायऱ्यात होता. म्हणजे मागच्या वर्षी रायफल 81 81वर मैदान गाजवलं, ह्यावेळी पुन्हा छत्रपती संभाजीनगरकरांचा चिमण्या त्याच्या जोडीला होता. म्हणजे चिमण्या पण जबराड बैल आहे, कारण आपल्याला आठवते मागच्या एका मैदानामध्ये त्यानं पण देवाभाई संगती पळून जबरदस्त मैदान गाजवलं होतं. असा चिमण्या आज शंभूबर होता आणि नक्कीच त्यांनी गट जबरदस्त काढला, सेमी फायनल बी जबरदस्त काढला आणि फायनल म्हणजे सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे सुट्टाच काढला गेल्या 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 गेल्या. काय बोलावं राव आजच्या शंभूच्या पळाबद्दल. म्हणजे नक्कीच मैदान गाजवलं, रंगवलं आणि नाद केला असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही. आणि आजच्या या मैदानामध्ये रोख रक्कम 5 लाखापेक्षा जास्त रकमेचा मानकरी ठरला शंभू आणि त्यासोबतच Hindkesari किताबाचाही मानकरी ठरला शंभू आणि चिमण्या. मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन शंभू आणि चिमण्याचं. आणि तेवढंच अभिनंदन जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं, कारण नक्कीच गटाला, सेमीफायनलला, फायनलला अटी आणि तटीच्या लढती देत त्यांनी आजचा हा गुलाल स्वतःच्या नावावर केला. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका दशमिंद केसरी bakasur सुद्धा जबरदस्त पळ दाखवत मैदानामध्ये जलवा दाखवत होता गटाला आणि तेवढा जलवा त्यांनी जलवासोबत दाखवला सेमीफायनलला आणि फायनलला सुद्धा जबराट पळ दाखवला त्यांनी. पण नक्कीच ती गाडी तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर समाधान म्हणावं लागलं. म्हणजे नक्कीच पळ चांगला असून सुद्धा म्हणजे शंभूचं आणि चिमण्याचं वर्चस्व राहिलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही मित्रांनो. bakasur नं जशा पद्धतीनं सेमीफायनलमध्ये लढत दिली होती, सर्जा आणि त्याच्या जोडीला बादल होता आणि शेजारी गाडी होती, जबरदस्त गाडी आणि तिन्ही गाड्या म्हणजे घासून ठासून आलेल्या, म्हणजे तो सेमीफायनल अगदी फायनलसारखा झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण पुढं फायनलला मात्र bakasur ला आणि जलवाला आपलं वर्चस्व राखता आलं नाही. हरकत नाही मित्रांनो, bailgada क्षेत्र आहे आणि इथं नवीन नवीन चेहरे उजळत येतात आणि खरंच आजचं मैदान खऱ्या अर्थानं पारदर्शी संपन्न झालं आणि खऱ्या अर्थानं रंगतदार झालं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण मजा आली मैदानाची. एक से बडकर एक गट बघायला मिळाले, एक से बडकर एक सेमी बघायला मिळाले आणि फायनलसुद्धा घासून ठासून बघायला मिळाला आणि तो फायनल गाजवला तो म्हणजे कळंबीकरांचा शंभू आणि चिमण्या. म्हणजे पुन्हा एकदा शंभूचं नाव वारंवार का घ्यावं वाटतंय की मागच्या वर्षीच्या मैदानाचा जो गाथा होता तो वर्षभर आपल्याला कमी पडत होता, ती इथून पुढं परत वर्षभरासाठी आपल्याला शंभूने एक स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी यशस्वी ठरला. नक्कीच जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन, कारण एवढा वेळ नाही, अजून गुरांची कुट्टी काढायची, पण सगळ्यांचं अभिनंदन आणि मनापासून आनंद झाला शंभूबद्दल आणि चिमण्याबद्दल. तेवढ्या सोबत जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांसोबत राम राम. चला.